मृगशृंग ऋषींचे सुपुत्र मृकंडु ऋषी आणि मुद्गल ऋषींची कन्या मरुद्मती हे दोघेही श्रेष्ठतम शिवभक्त होते. त्यांनी सुपुत्र प्राप्तीसाठी भगवान शंकराची आराधना सुरू केली. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुम्हाला अल्पमती आणि निर्बुद्ध मात्र दीर्घ आयुष्य असणारा पुत्र व्हावा असे वाटते की विलक्षण तेज संपन्न मात्र अल्पायुषी अशा मुलाची आपण कामना करत आहात? त्यावेळी परमभक्त ऋषीपती पत्नींनी अल्पायुषी मात्र तेज संपन्न प्रतिभाशाली पुत्राची कामना केली. त्याप्रमाणे शिवाकडून वरदानाच्या रूपामध्ये श्री बाल मार्कंडेयाचा जन्म झाला. नियतीने त्याला केवळ 16 वर्षाचेच आयुष्य प्रदान केले होते. पित्याच्या आदर्शावर चालणाऱ्या बाल मार्कंडेयाची शिवसाधना बालवयातच आरंभ झाली. अतिशय तीक्ष्ण बुद्धी आणि विलक्षण तेज असणाऱ्या या बालकाचा वयाच्या 8व्या वर्षी उपनयन संस्कार झाला आणि वेदाभ्यासाला सुरुवात झाली. अल्पावधीतच त्याने चारही वेदांचे अध्ययन पूर्ण केले. वैदिक शिक्षणात उत्तम ज्ञानार्जन करणारे श्रेष्ठतम शिष्य मार्कंडेय होते. त्याचबरोबर त्यांनी शिवभक्तीचीही कास सोडली नाही. ते पूर्ण दिवस शिवलिंगाचे पूजन आणि आराधना करू लागले. तसेच भिक्षावृत्ती स्वीकारून पाठशाळेमध्ये गुरुसेवा करू लागले. या साधनेत 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मृकंड ऋषींना शिववरदानाचे ज्ञान झाले. त्यामुळे माता व पिता दोघेही उदास राहू लागले. पुत्राने त्यांच्या उदासीचे कारण अनेकदा विचारले. त्यावेळी माता पित्यांनी त्यांना शिववरदानाची गोष्ट सांगितली. मार्कंडेयास केवळ 16 वर्षाचेच आयुष्य शिवकृपेने प्राप्त झाले आहे हे समजताच बाल मार्कंडेय म्हणाले की आपण उदास होऊ नका, मी आपल्या आनंदाकरता शिवाची मनधरणी नक्कीच करेन. यानंतर त्यांनी शिवाची घोर उपासना सुरू केली. नियत समयाला काळाचे सेवक मार्कंडेयाला न्यायला आले, मात्र ते शिव आराधनेत रममाण असल्याने काळाचे पाश त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. निराश होऊन ते यमलोकी गेले व घडलेली हकीकत सांगितली. कालचक्रक्रमानुसार स्वतः यमराज मार्कंडेयाचे प्राण हरण करण्याकरता त्या शिवस्थानी आले आणि मार्कंडेयास स्वतःसोबत येण्याचे आवाहन केले. त्यावेळी मार्कंडेय म्हणाले, तुम्ही शिवपूजनामध्ये व्यस्त असल्याने मी आपणासोबत येऊ शकत नाही.
यमधर्माने आपले यमपाश फेकताच श्री मार्कंडेयाने शिवलिंगाला मिठी मारली. यमाच्या पाशाचा वेढा शिवलिंगाला बसला. शिव स्वतः तिथे प्रगट झाले आणि यमाला तिथून जाण्यास सांगितले. त्यानंतर मार्कंडेयाच्या भक्तीने सुप्रसन्न होऊन शिवाने त्यांना सप्तकल्पाचे आयुष्य प्रदान केले. मार्कंडेय महाभाग सप्तकल्पांत जीवन आयु आरोग्यम ऐश्वर्यम देहि मे मुनिपुंगव. भगवान शिवांकडून सप्तकल्पांचे आयुष्य प्राप्त झाल्यावर मार्कंडेय ऋषींनी आपली निष्काम आराधना कठोरतेने आरंभ केली. नैष्ठिक ब्रह्मचर्य व्रत धारण करून ते हिमालयाच्या कुशीत पुष्पभद्रा नदीच्या किनाऱ्यावर नरनारायणाची उपासना करू लागले. सर्व चित्त ईश्वराच्या चरणावर केंद्रित करून त्यांनी आपली निष्काम तपस्या चालू केली. या क्रमाने अनेक वर्ष लोटल्यानंतर इंद्राला त्या तपस्येच्या तेजाने भय वाटू लागले आणि त्याने त्या तपस्येत विघ्न आणण्यासाठी कामदेवांना पाठविले. मात्र मार्कंडेयाचे चित्त श्री नारायण चरणी लीन असल्याने त्यांच्या हृदयात कोणताही विकार उत्पन्न झाला नाही. निष्फळ होऊन इंद्रादिदेव स्वस्थानी गेले. मात्र कामालाही जिंकण्याचा गर्व मुनींना झाला नाही. ते भगवत कृपा समजून भावमग्न झाले. ईश्वरी कृपेचा अनुभव घेऊन ते व्याकुळ झाले आणि देवाच्या दर्शनाकरता त्यांचे हृदय आतुर झाले. त्यानंतर साक्षात नारायणाने त्यांना दर्शन देऊन वरदान मागण्यास सांगितले. मार्कंडेय म्हणाले, प्रभू, आपल्या चरणाचे प्रत्यक्ष दर्शन प्राप्त होणे हाच माझ्या जीवनाचा परम पुरुषार्थ आहे. आपल्या प्राप्तीनंतर काही मागणेच उरत नाही. मात्र आपण वर देण्याची आज्ञा केली आहे तर मी केवळ आपणास हे सांगू इच्छितो की मला आपली माया पाहायची आहे. भगवान नारायण यांनी एवमस्तु असा वर देऊन ते मुक्त झाले आणि मार्कंडेयही आपल्या नित्य साधनेमध्ये निमग्न झाले. एक दिवस श्री मार्कंडेय ऋषी आपली नित्य आराधना करत पुष्पभद्रा नदीच्या काठावर आपल्या आश्रमामध्ये बसले होते. अचानक विजेचा कडकडाट सुरू झाला आणि काळ्याभोर ढगांनी संपूर्ण आकाश भरून गेले. थोड्याच वेळात मुसळधार पाऊस सुरू झाला. पुष्पभद्रा नदी सागराप्रमाणे वाहू लागली. सर्वत्र प्रलयासमान पाणी भरले. त्या पाण्यातून मुनी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागले. तेथील महाकाय लाटा मार्कंडेय ऋषींना इकडून तिकडे फेकू लागल्या. आता नदीने पूर्णतः समुद्राचे रूप धारण केले होते. आश्रम व सभोवताली असणारी जी झाडे होती सर्व लुप्त होऊन अफाट पसरलेल्या पाण्याने सारी सृष्टी व्यापली. मगर, सुसर याप्रमाणे मोठे जीव मुनींच्या शरीराचा चावा घेण्याकरता त्यांच्या अंगावर तुटून पडत होते. ते आता पाण्यापुरते तरंगू लागले.
त्यांच्या जटा खुल्या झाल्या. बुद्धी विक्षिप्त होऊन शरीर हळूहळू शिथिल पडू लागले. त्यांनी अतिशय दीन स्वरूपामध्ये व्याकुळ अंतःकरणाने भगवंताचे नामस्मरण केले. त्या क्षणी त्यांनी पाहिले की एक विशाल वटवृक्ष जलप्रलयात त्यांच्या समोरच दिसू लागला. आश्चर्याने ते त्या वटवृक्षाजवळ गेले. वटवृक्षाच्या ईशान कोणातील शाखेवर पानापासून एक सुंदर द्रोण तयार झाला होता. त्या द्रोणामध्ये एक अद्भुत बालक झोपलेल्या अवस्थेत होते. त्याचे चरण कमल आणि करकमल सुकुमार आणि सौम्य तेजाने परिपूर्ण होते. त्याच्या मुखावर स्मितहास्य विलसत होते. मोठे डोळे प्रसन्नतेच्या तेजाने चमकत होते. असे दृश्य पाहून त्यांच्या शरीराचा थकवा क्षणार्धात नाहीसा झाला. त्या बालकाला उचलून घेण्याकरता ते त्या बालकाजवळ गेले आणि शिशूच्या श्वासासोबत विवश होऊन मुनी नासिकारंध्रातून बालकाच्या उदरात जाऊन पोहोचले. मार्कंडेय ऋषींनी बालकाच्या उदरात जाऊन अनंत ब्रह्मांडाचे दृश्य पाहिले. नदी, सरोवर, पर्वतराई यासह संपूर्ण पृथ्वी त्यांना दिसली. ती पुष्पभद्रा नदी व तिच्या तटावरील आश्रमाचेही त्यांना दर्शन झाले. हे दृश्य पाहून ते अत्यंत विस्मित झाले आणि त्यांनी आपले डोळे बंद करून घेतले. उच्छ्वासासोबतच ते शरीराच्या बाहेर फेकले गेले. बाहेर आले तर पूर्ववत दृश्य होते. ते आपल्या आश्रमात नदीच्या तटावर बसून आपली नित्य साधना करत होते. त्या क्षणी त्यांना परमेश्वराच्या महामायेचा साक्षात्कार झाला. त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश आदी देवांनाही मोहित करणारी माया आज पाहिली व त्या क्षणी त्यांनी त्या दैवी शक्तीचे वर्णन करण्यास सुरुवात केली. तेच पुढे मार्कंडेय पुराण म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांच्या तपसाधनेने मोहित होऊन भगवान शंकर व पार्वती यांनी स्वतः त्यांना स्वेच्छा दर्शन दिले. मार्कंडेय ऋषींची कामनाहीन भक्ती पाहून साक्षात भगवतीने त्यांच्या चित्तामध्ये प्रवेश केला आणि लोककल्याणाच्या भावनेने त्यांनी देवी महात्म्य लिखाण करावे असा संकेत दिला. तोच परमपूजनीय नित्य स्मरणीय देवी महात्म्य अर्थात दुर्गा सप्तशती म्हणून नावलौकिक पावलेला अत्यंत अद्भुत सर्वमान्य ग्रंथ, ज्याचे एक एक अक्षर हे सिद्ध मंत्राप्रमाणे आहे, हा मार्कंडेय पुराणाच्या अंतर्गत निर्माण झाला. मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं श्री मार्कंडेय ऋषींच्या विषयी.